नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. उपरोक्त संदर्भहीन विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की प्रधानमंत्री पीक विमा योजना सन दोन हजार चोवीस पीक विमा पोर्टल चालू झालेले असून दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत असून पीक विमा भरताना ऑनलाईन सेवा केंद्र चालकांनी सी एस सी आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी आधार कार्ड, सातबारा व बँक पासबुक इत्यादी कागदपत्रावर शेतकऱ्याच्या नावात किरकोळ बदल असेल तर त्या शेतकऱ्याचा प्रथम विमा हप्ता भरून घ्यावा. तसेच विमा भरपाई मिळण्यास अवधी असल्याने दरम्यानच्या काळात शेतकऱ्यांनी त्यांचे नावामधील दुरुस्ती करून घेण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे असं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तसेच जर शेतकऱ्यांच्या नावात पूर्णतः बदल असेल तर अशा शेतकऱ्यांचा विमा भरून घेऊ नये, कारण विमा भरपाई मिळताना शेतकऱ्यांच्या आधार कार्डची जे बँक खाते लिंक आहे अशा बँक खात्यावरच जमा होणार आहे. त्यामुळे बँकेच्या पासबुकवरील, आधार कार्डवरील व सातबारावरील नाव एकच असणं आवश्यक आहे. तरी सर्व ऑनलाईन सेवा केंद्र चालकांनी आधार कार्ड, सातबारा व बँक पासबुक इत्यादी कागदपत्रावर शेतकऱ्यांच्या नावात किरकोळ बदल असेल तर त्या शेतकऱ्याचा विमा हप्ता त्वरित भरून घेऊन शेतकऱ्यांनी दरम्यानच्या काळात त्यांचे नाव दुरुस्त करून घ्यावे, याकरता शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धाराशिव यांनी या ठिकाणी केलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.